थेट जाऊयात, कोरटकर बद्दल पोलीस माहिती देत आहेत.
आहे, कोणत्या कोणत्या वाहनांचा वापर केलेला आहे, तो सर्व तपास केला जाईल.
कोणी कोणी या सगळ्या महिन्याभराच्या काळामध्ये त्याला आश्रय दिला, त्यांच्यावर देखील आता कारवाई होऊ शकते का?
तो तपासाचा भाग आहे, तेच मी आता सांगितलं की त्या सर्व गोष्टी तपासल्या जातील आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल.
आता जेव्हा अटक केलं तेव्हा तो हॉटेलमध्ये होता, कुणाच्या आश्रयात होता, असं काही झालं?
हे सर्व गोष्टी आता ज्या आहेत त्या तपासाचा भाग आहे, कारण त्याला अटक झालेली नाही, त्याला ताब्यात घेतलेला आहे आणि पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर चोवीस तासाच्या आत माननीय न्यायालयात हजर करावं लागतं. तर सध्या टीम आता त्याला घेऊन निघालेली आहे. साधारण बारा तेरा तास प्रवास करून पोहोचेल रात्री. त्यानंतर कायदेशीर प्रक्रिया करून त्याला उद्या न्यायालयात हजर केलं जाईल.
सर,
ते जे लोकेशन होतं ते शहरातलं लोकेशन होतं, ते तेलंगणातला भाग जो आहे तो प्रभाव होता.
शहरातलं लोकेशन शहरातील होत शहरातील होत
चंद्रपूरमध्ये एक राजकीय होती, त्यांची होती का? ही चौकशी देखील झाली का?
शंभर टक्के चौकशी होईल. आता त्यावेळेस कोल्हापूरमध्ये घेऊन येतलं, आ, आणतील तपास जे पथक गेलेलं होतं, अटक केल्यानंतर जेव्हा पोलीस कोठडी मिळेल त्यामध्ये या सर्व गोष्टींची चौकशी होईल.
गेल्या महिन्याभर गेल्या महिन्याभरापासून कोल्हापूर पोलिसांच्या वरती एक शंका उपस्थित केली जात होती की याला जाणून बुजून अटक केलं जात नाही, कारण कोल्हापुरातील वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत त्याचे फोटो होते, असा देखील आरोप आहे ते विरोधी पक्षाकडून करण्यात आलेले आहेत.
तर त्याला ज्यावेळी असीम सरोदे
काय नेमकं याच्यामध्ये होतं?
नाही, त्याच्यामध्ये त्याला कोणी पाठीशी घालण्याचा प्रश्न उद्भवत नाही पोलीस दलातर्फे, कारण आरोपीला ऍड इंटरिम रिलीफ कोर्टाने मिळाल्यानंतर तो ऍड इंटरिम रिलीफ त्याला मिळू नये यासाठी कोल्हापूर पोलिसांनीच माननीय उच्च न्यायालयात देखील धाव घेतली होती. त्यावेळेस मेरिटवर सदर प्रकरण तपासावं असे देखील निर्देश माननीय उच्च न्यायालयाने दिलेले होते. त्याचबरोबर फिर्यादींचे वकील असतील, त्याचबरोबर आपले जे प्रमुख जिल्हा सरकारी वकील आहेत त्यांनी देखील युक्तिवाद हा अटकपूर्व जामीन फेटाळला जावा यासाठी माननीय न्यायालयात केला होता. आणि त्याचीच परिणती होती की जो सत्र न्यायालयामध्ये त्याला जो रिलीफ मिळालेला होता तो रिलीफ नंतर काढून घेण्यात आला आणि अटकपूर्व जामीन देखील फेटाळला गेला.
गुन्हा दाखल झाल्यानंतर आठवडाभरानंतर त्यांना आपला मोबाईल आहे तो पत्नीकडे जमा केला आहे. हा सगळा प्रकार म्हणजे दिरंगाई करणं किंवा पुरावा नष्ट करण्याच्या दृष्टीने त्यांना केलाय असं दिसतंय का?
मग तीच बाब न्यायालयाच्या समोर ज्यावेळेस सरकारी वकिलांनी आणली त्याचाच आधार घेऊन माननीय न्यायालयाने देखील त्याला जामीन देण्यास नकार दिलेला आहे.
कोल्हापूर आणि नागपूर किंवा चंद्रपूर हे अंतर खूप प्रचंड आहे. काय अडचणी येत होत्या या महिनाभरामध्ये? एकीकडे तुमचा तपास चालू होता, मात्र शंका देखील उपस्थित केली होती.
नाही, सध्याच्या युगामध्ये ज्यावेळेस आपण एखाद्या फरार आरोपीचा तपास करतो त्यावेळेस आपल्याला तांत्रिक विश्लेषणाची मदत मिळते, जसं काही आपण कोणी मोबाईल वापरत असेल, इंटरनेटचा वापर करत असेल. परंतु जर आरोपी मोबाईल वापरत नसेल किंवा इंटरनेटचा वापर करत नसेल तर त्या तांत्रिक तपासावर मर्यादा येतात. त्यामुळे जे माहितगार लोक असतात किंवा जी माहिती काढली जाते तपास पथकांकडून त्याला वेळ लागतो, परंतु त्याला रिझल्ट मिळतो.
खरं तर अंतिम अंतरिम जामीन त्याला ज्यावेळी मंजूर केला गेला त्यावेळी शंका उपस्थित केल्या गेल्या होत्या. तो अंतरिम जामीन त्याला देत असताना तुम्हाला किंवा सरकारी पक्षाला याचा मिळतात म्हणणं घेतलं गेलं नव्हतं का? काय नक्की त्यावेळी
माननीय न्यायालयामध्ये ज्यावेळेस आरोपीने अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला होता त्यावेळेस तो अर्ज दाखल केल्यानंतर न्यायालयाने त्यांना ॲड इंटरिम रिलीफ दिलेला होता आणि अटकपूर्व जामिनावर सुनावणी ठेवली होती. त्यावेळेस पोलिसांचं म्हणणं ऐकण्याची तजवीज ठेवली होती, परंतु त्याला विरोध म्हणून आम्ही हायकोर्टमध्ये अपील केलेलं होतं आणि मग माननीय न्यायालयाने, उच्च न्यायालयाने देखील कोर्टाला निर्देश दिले होते की आपण मेरिटवर या केसचा निर्णय घ्यावा.
पण अंतरिम जामिनासाठी अर्ज केला याची कल्पना पो- पोलीस असतील किंवा सरकारी पक्षाला दिली गेली नव्हती का? कारण त्या-
कल्पना ही कोर्टाकडून दिली जाते. ॲड इंटरिम रिलीफ मंजूर करताना अटकपूर्व जामिनाची सुनावणीची तारीख ही न्यायालय कळवतं आणि पोलिसांचं देखील म्हणणं मागवतं.
चकवा एक महिना चकवा देत असताना Prashant Koratkar पद्धतीने तो चकवा देऊ शकतोय असं वाटतं, कारण एक महिना तरी.
खरं तर या
आता तो तपासाचा भाग आहे.
सर सर या सगळ्या या सगळ्या गोष्टीवरती तुम्ही एका बाजूला तपास करत असताना दुसऱ्या बाजूला मुख्यमंत्री गृह खात्याचे प्रमुख म्हणून सांगत होते.